नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे दहा. रात्री झोपायला थोडा उशीर झाला, कारण मला वाटत होतं की इकडे जास्त गरमी असेल, पण आपल्या गा बदलापूरपेक्षा इकडे क गावाकडे जास्त गरमी नाही आहे, थंडावा वाटतो. रात्री छानपैकी अशी झोप लागली मला. रात्री थंडी वाजत होती, मी बाहेर झोपलो होतो आणि अंगावर घेतलं आणि मस्तपैकी छान अशी झोप लागली. ते सकाळी नऊ साडेनऊला उठलो, आता फ्रेश झालेलो आहे. यात्रेचं तीन दिवस तर यात्रा होती आणि आजचा चौथा दिवस आहे. काल पण पूर्ण दिवस तमाशा चालू होता आणि आज कदाचित रात्री ऑर्केस्ट्रा असू शकतो, आपल्याला माहिती नाही, पण बघूया आजचा दिवस, बघूया आता. हां, सगळी फिरतात इकडे, बसलेत कोण इकडे. डोंगरे बाबा आराम चाललाय त्यांचं. रात्री झोप लागली ना मस्त? हा, चला आराम करा तुम्ही इकडं. तर गावाकडची जर तुम्ही घरं बघाल तर बघा कशी यांनी म्हणजे जुनी घरं आहेत एकदम अशी. दगड बघाल तर खूप चौकोनी अशी दगड आहेत, अशी पूर्ण अशी भिंत बांधलेली बघा. पूर्वीची, पूर्वी आपण आता विटानी भिंत बांधतो, पण आता हे पूर्वी दगडाने भिंत भिंत बांधलेली आहेत. थोडं पडीत आहे इकडं आणि घराच्या मागे आवार आहे. हा, इकडे काहीतरी चाललेलं आहे, उन्हामध्ये करायला लावले काहीतरी. अच्छा, कुरडया इकडे चाललंय, कुरडया बनवायचं उन्हामध्ये. इकडे काय, हा इकडे पीठ बनवलंय,
वाळतात. कुरडयांचा पीठ.
कुरडयांचं पीठ. कसं कसं काय बनवलं ते, कुठल्या याच्यात मामी?
ते तर मम्मी
रवा रवा रव्याचं तीन तीन दिवस भिजत ठेवायचं आणि मग काढायचं ते.
रव्याचं. पांढरं शुभ्र दिसतंय. हा, पाण्यामध्ये,
हा, पाण्यामध्ये भिजवायचं, काढायचं, तिसऱ्या दिवशी करायचं.
पाण्यात तीन दिवस भिजवायचं, नंतर काढायचं. हा, मग ते त्याच्यात काय काय टाकलं ते?
त्याच्यात अं, फक्त तुरटी टाकायची पाण्यामध्ये, अंदाजाने पाणी ठेवायचं आणि मीठ टाकायचं.
हा, बस, जास्त वस्तू लागत नाही टाकायला.
दुसरं हो नाही नाही, जास्त काय नाही लागत.
तुरटी आणि
ठेव एक दीड मावशी.
पाणी मीठ
पाणी आणि मीठ, आणि मग ते ते ढवळायचं का, हलवायचं ते तिकडं.
हाटायचं मग. हा.
गरम गरमच
साहित्य बघा इथे काय काय आहे कुरड्यांचं. इकडे बनवायला घेतले, बघूया आता टाकायला घेतले उन्हामध्ये, ते कशी पडतात ती.
नाही.
हम्म, व्यवस्थित टाकायला लागतं ना.
हो.
हम्म, आतापर्यंत एवढं काढलेल्या आहेत कुरडया. पूर्ण दिवस वाळवावं लागतं ना उन्हात.
हो, उन्हात चांगल्या वाळल्या.
या उन्हामध्ये बरंच काही कुरडया, पापड, खारोट्या प्रत्येक गावामध्ये बनवल्या जातात, कारण आपल्याला पावसाळा सुरू होण्याआधी हे सगळं बनवलं जातं आणि श्रावण महिना चालू होता पावसाळ्यात, त्याच्यामुळे उन्हामध्ये काय बनवतं काय सगळे सुकतात, हे चांगल्या प्रकारे सुकतात कुरडया. ऊन आहे पण तेवढी गरमी जाणवत नाही.
आणि ह्या चैत्र महिन्यातच हे करायचं असतं, म्हणजे मामा भाच्यानी खाल्लं तर चालतं.
हा मामा भाजी म्हणजे समजलं मी.
म्हणजे मामा भाच्यानी जर खायचं असेल तर ते चैत्रातच करावं, अशी म्हणजे म्हण आहे पूर्वीपासूनची.
अच्छा, पूर्वीची म्हणे आणि पूर्वीच्या लोकांनी सांगितलं आपल्याला, तेव्हा ते माहिती झालं आपल्याला.
हा हा सांगितलेलं आहे की चैत्र महिन्यात केलं तरच मामा भाचे एक पंक्तीला बसून खाऊ शकतात, असं आहे.
अच्छा, मामा बा चैत्र महिन्यात जर केलं तरच नाही का.
हो हो, वर्षभराची साठवण साठवण
हा, वर्षभर एकदा साठवण केली जाते, आपल्याला ते लागतात खायला, जास्त करून श्रावण महिन्यात
गणपतीत होळीला लागतातच ना.
पूर्ण व्हेज असतो श्रावण महिन्यात, त्याच्यामुळे सगळं करून ठेवतात अगोदरच. दोन किलोचा पीठ बनवलाय,
दोन किलो रवा भिजत
रवा रवा दोन किलो रवा के हे केलाय, भिजत टाकलेला.
भिजत घातले.
भिजत टाकलेलं आहे.
हं.
अच्छा,
ना त्याचे केले दोन किलोचे.
तुम्हाला मामीनी शिकवलंय बनवलंय का ते अगोदरच तुम्हाला माहित?
नाही, मामींनी शिकवले.
नाही आईले.
आईलाच येत होतं. आई पूर्वी गव्हाच्या बनवायची, पण आता गव्हाचं कसं सात दिवस भिजत घालायचे, नंतर ते गहू वाटायचे पाट्यावर, मग त्याचा
हा हा ते पाट्या
ते आता होत नाही.
चीक गाळून घ्यायचा असतो, वस्त्रगाळ करायचा असतो, मग एवढं होत नाही म्हणून आपल्या रव्याच्या साध्या सोप्या असतात.
म्हणजे म्हणजे गव्हाचं बनवायचं असेल तर जास्त मेहनत आहे आपल्याला.
हो, खूप मेहनत आहे त्याला,
हा, म्हणजे रव्याचं बनवायला जास्त मेहनत नाही आहे, फक्त एक दिवस भिजत काय
मेहनत नाही. तीन दिवस भिजत घालायचे आणि मग
इकडं.
तीन दिवस भिजत घालतात.
हा, आणि तो पीठ आपला शिजवून घ्यायचा, चांगला चीक शिजवायचा तो.
अच्छा, आवाज येत नाही ते त्याच्यावर प्रेशर पडतं ना वरनं, त्याच्यामुळे ते आवाज येतो, प्रेशर पडतं.
आवाज कसा येतोय? आवाज
अच्छा, पाणी मारल्यानंतर ते जास्त चिकटून बसतात नाही ना.
चिटकून बसत नाही.
हम्म. प्रांजली शिकून घ्या का सगळं, तुला मोठी झाली बनवायचे.
हो,
<laughs> आमच्या स्वराला पण बनवणार आहे स्वरा पण नंतर नाही का. मम्मीकडनं सगळं शिकून घ्या, आई काय कशी बनवते, आई पीठ कसं बनवते, काय करते, हे सगळं बघायचं आणि
नंतर स्वरांनी बनवतो मग.
आणि मग करायचं.
मग नंतर तुम्हाला बरोबर आयडिया मिळेल कसं बनवायचं कसं करायचं ते. काय वृषालीला पण हे आहे शिकवले, पण ती घरी काय करत नाही.
पूर्वीच्या परंपरा.
कर हा
ती पापड करणार आहे.
मी पापड करणार आहे, फक्त पापड.
फक्त अरे आपल्याला श्रावण महिना असतो मग आपण फक्त पापडच खायचं का?
आता हे कुरड्या बनवल्यात ना, ते न्यायचे ना.
न्यायच्या न्यायच्या ना ह्यातल्या.
कुरडे आज थोडी पूर्ण वाळणार आहे ते, नाही का?
आज नाही वाळणार ते.
मग हा, त्याला दोन दिवस वालावं लागतं ना?
हो.
दोन दिवस वालावं लागतं ते. चला तर गावाचं गाव पण आम्ही पाहिलेलं आहे. आमच्या गावाला सुद्धा गावाकडे अशा मस्त अशी झाडं सुद्धा असतात. इकडे आंब आंब्याचं झाड आहे समोर आणि इकडे एक नारळ आहे बघा. जुनी घरं तुम्हाला दिसते पडीत अशी, कारण काही काही लोक गावाकडे गाव सोडून शहरामध्ये येतात कामानिमित्त. आणि इकडे समोर डोंगर आहे वर, आणि डोंगराच्या पायथ्याशी जानुबाई देवीचं मंदिर आहे. तेव्हा समोर आपल्याला दिसतंय देव मंदिर. आणि यात्रा आता संपलेली आहे. आजचा काल तिसरा दिवस होता. चला तर बघूया आता इकडे कुरडया काढून झाल्यात की नाही. दोन किलोच्या कुरडया काढून झालेल्या आहेत. हे बघा एवढ्याच झालेल्या आहेत. रव्याच्या कुरड्या काढलेल्या आहेत. काही काही लोक तांदळाच्या पिठाच्या काढतात. चला तर कुरड्या काढून झालेल्या आहेत आपल्या घरी आणि उन्हामध्ये आपण ते वाळत ठेवलेले आहेत. आणि आत्ता आपण आलो आहे नदीवर. इकडे हे गावाच्या इकडे यांची नदी आहे, वाहती नदी आहे गोड पाण्याची. त्या नदीवर आपण आलेलो आहे कारण आज नळाला पाणी नाही आलं, त्याच्यामुळं सगळी भांडी आणि कपडे राहिले धुवायचे, त्यामुळे कुरड्या झाल्यात आणि सगळी नालेत नदीवर धुवायला. इकडे इकडे पा सगळे कपडे आहेत. ऊन पण लागतं म्हणून प्रत्येकाने <laughs> डोक्यावर रुमाल घेतलेला आहे. <laughs> कारण कडक उभे, मी सुद्धा टोपी घातलेली इकडे. कुठली नदी माहिती आहे नदीचं नाव तुम्हाला?
गुंजवणे.
हा, गुंजवणी नदी.
गुंजवणे.
आणि आपल्याला दिशा तर कळतच नाही, पूर्व पश्चिम कुठे काय?
हो, पूर्व या साईडला.
पूर्वेकडून वाहते कुठून आता ही? तुम्हाला तर उलटी वाहते ना नदी?
पश्चिमेकडून अशी चालली आहे तिकडे,
पूर्व पश्चिम उत्तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते बघा नदी ही.
उत्तरेकडून चालली आहे तिकडं, दक्षिणेकडे चालली.
चला तर आपण जागा चेंज करतोय कारण तिथे ना मधमाशा आहेत. त्या मधमाशा चावल्या तर तुम्हाला माहिती किती फोडे येतात अंगाला. हे सगळे निघालेत पुढे. हे बघा पुढे जागा आहे चांगली धुण्यासाठी. नदी भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे आपण पुढे चाललेलो आहे.
हे बांधलाय ना आम्ही, म्हणून धरता काय?
सगळं तुटलंय ते. तिने कसं घेतले बघ बोजा. चला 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 पुढे चला तुम्ही, चला. हम्म चला आता हा स्पॉट चांगला आहे कपडे धुण्यासाठी. सगळे आहे तिथे जमलेली.
खोले ना पण
हे आंघोळ धु लवकर, कोणाला आंघोळ धुवायची?
खोले इथे.
नाही जास्त खोल आहे कुठे पाणी जास्त खोल
हा, हा
मला भीती वाटते.
ना
मस्त आहे.
इथे जागेत थोडं बघ, कम डोक्यावर पाणी आहे फक्त इथे. किती पाणी आहे बघ. हा
खोले खोल नाही, दगडी येते.
जास्त नाही खोल कुठे. हा बरोबर दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि सूर्य बरोबर डोक्यावर आहे. कडक ऊन थोडं लागत लागतं कारण नदीवर गरमी लागत पण ऊन लागतं, चटके बसतात अंगाला. इकडे मुली इकडे आंघोळ धुतात. पडशील हा? आग जाईल डायरेक्ट डायरेक्ट बाहेर पाण्यामध्ये वाहत जाईल डायरेक्ट.
सर पाणी उडव ना असं. पाण्यात पाणी थंड आहे वाटतं. गार लागतं ना पाणी. हे डोकं डोकं भिजवली ते सगळं आता. पाणी उडव तिच्या अंगावर. बघूया आता पाण्यामध्ये उतरू आपण. पाणी कसं येते जास्त चिकट बिकट पाणी अंगावर नको उडू. हा पाणी जाम थंड आहे. जसं आपल्याला वाटतं की हिमालयातून बर्फ बर्फ वितळतो तसं पाणी एकदम थंड, जाम थंड आहे.
काय लागलं खाली खाली जाऊन येऊ.
उन्हाचे चटके बसतात अंगाला, म्हणून मी थोडा सावलीमध्ये थांबलेलो आहे. गावातील बरीच मंडळी इकडे धुण्यासाठी येतात. तुम्हाला कपडे दिसत असतील नदीच्या बाजूला आणि नदीच्या साईडने पूर्ण असे झाडे आहेत, पूर्ण हिरवीगार अशी झाडे दिसतात आपल्याला. जरा तर बराच वेळ झालेला आहे सावलीमध्ये बसून, पा दहा ते पंधरा मिनिटं बसलो आपण. यांच्या इकडे काय चाललंय बघूया. कपडे धुवून झालेत की नाही? मग ते कपडे धुवून झालेले इकडे वाळत टाकलेले आहेत आणि थोडी भांडी राहिली आहेत धुण्याची, भरपूर धुतलेली भांडी इकडे अजून झोपतात पाण्यामध्ये. रुची रुची तू नाही धुत का?
नाही नाही.
रुचीला आंघोळ धुवायची झालेले सगळे. बस तुम्ही नदीवर कधी कधी येता येता की नाही?
येतो कधी कधी अधून मधून, पण अं, पाणी नसेल तरच.
न नळाला पाणी असलं तरच.
हो,
आहे मस्त छान.
एप्रिलच्या एंडिंगला येतो आम्ही सगळे गोधड्या वगैरे घेऊन.
हा ते पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर
हो हो,
ते धुवायलाच लागतं आपल्याला.
ते धुवायला तेव्हा येतो नदीवर.
हम्म. एवढी भांडी धुतलेली आहेत, मुली पण आंघोळ धुतात आणि साफ साफ करायला लावले. आपल्या कुरड्या काढल्या तर साचा आणि ऋषाच्या हातात पण साचा आहे. तुम्ही घेतलं दांडा ते ढवळाचा रवी लाकडाचा.
रवी घेतली. हो, लाकडाचं.
हा यात्रेमध्ये विकत घेतलं काय?
हो, यात्रेतच घेतली.
यात्रेत
साता साताऱ्यातून घेतली, इथून नाही.
आलं साताऱ्यातून आणलेलं आहे ते.
हो हो
बापरे, लांबून आणलं मग तुम्ही.
हो, तिकडे जातो ना आम्ही यात्रेला.
साताऱ्याला मोठी यात्रा होती का?
हो,
मे महिन्यात भरते की एप्रिलला?
अं, आपली होळी झाली की भरते.
अच्छा, होळीमध्ये फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये होते.
मार्च मध्ये. हा.
चला तर कपडे धुवून झालेले आहेत सगळ्यांचे आणि इकडे सगळे कपडे गोळा केलेले आहेत, सगळी झालेले आहेत तयार जाण्यासाठी. दुपारचे वाजले दोन, कडक ऊन पडलेलं आहे. चला आपण निघूया आता घरी जायला. दोघी जण गेलेत पुढे आणि आम्हीच राहिलो मागे. चला निघूया आपण आता घरी जायला. कसा डोक्यावर <laughs> घेतलेलं आहे सगळ्यांनी. मावशीने लय भारी दिसतोय. गावाकडे अशीच पद्धत असते, गावाकडची पद्धत आहे ती.
खडक आहे हा, व्यवस्थित चाला, ख- खाली बघा, नाही तर पडाले की खडक जोरात आहे. आलेली आहे सगळी <laughs> डोक्यावर घेऊन. जड लागलं काय? पूर्ण कपडे आहेत त्याच्यात सर. आणि या दोघी जणी मागे आहेत अजून पुढे. ऋषालीला जास्त जड लागलं वाटतं, काही जास्त वजन नाही तरी पण तिला असं वाटतं की माझ्या डोक्यावर काय कुठे ड- डोंगर दिलाय काय असं वाटतं वाटतं. बघू तोंड बघू तुझं. दुपारी दोन वाजेपर्यंत आम्ही अ, नदीवर होतो आणि घरी आलो तेव्हा सव्वा दोन वाजले होते. अ, आणि सव्वा दोनला आम्ही घरी पोहोचलो. अ, त्याच्यानंतर सगळीजणं अ, जेवायला बसलो आणि जेवल्यानंतर सगळ्यांनी ताणून दिली तर डायरेक्ट सगळे झोपून गेले आणि सगळे उठले पाच साडेपाचला. तर आत्ता वाजले साडेसहा. तर आपण सकाळी अ, जे कुरड्या बनवल्या होत्या, हे बघा, सकाळी ज्या कुरड्या बनवल्या होत्या त्या आता वाळत ठेवल्या होत्या उन्हामध्ये, तर भरपूर असे वाळले असतील. हे बघा, इकडे साडी उलटी ठेवलेली आहे कारण त्याच्यावर धूळ बसावं नाही म्हणून साडी अशी टाकून ठेवली होती वर कुरड्यांच्या. इकडनं खोलावं लागेल. हे बघा, अजून काही सुकल्या नाही आहेत, अजून ओल्या आहेत. अं, दोन ते तीन दिवस सुकवावे लागतील या कुरड्या, तेव्हा त्या पूर्ण कडक होतील, तळायला व्यवस्थित होतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.